नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दोन हजार चोवीसचा हा आपला पहिला व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो खूपच छान असणार आहे, कारण मी McDonnel आणि Labourdonnais यांच्यामध्ये अठराशे चौतीसमध्ये लंडनमध्ये जो गेम खेळला गेला होता त्या गेमचं मी ॲनालिसिस तुम्हाला दाखवणार आहे आणि माझा हा फेवरेट गेम आहे. तर मला वाटते तुम्हाला हा व्हिडिओ पण नक्कीच आवडेल, ॲनालिसिस पण आवडेल आणि तुम्ही एन्जॉय नक्कीच कराल. आज एक मी कमेंट वाचलं, एक्क्याऐंशी वर्षाचे एक आजोबा आहेत, त्यांचं नाव आहे दिलीप कुलकर्णी. त्यांनी खूपच छान मला एक मेसेज पाठवला, म्हणजे कमेंट केलं एका व्हिडिओवरती आणि तो व्हिडिओवरचा जो मेसेज आहे त्यामुळे मी खूप मोटिवेटेड झालो आहे. मला खूप छान वाटलं की एक्क्याऐंशी वर्षाचे आजोबासुद्धा माझा व्हिडिओ पाहतात, त्यांना आवडतो आणि त्यामुळेच का असेना मी यावर्षी सातत्याने व्हिडिओज तुमच्यासाठी आणणार आहे. मराठीमध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याची माझी जी इच्छा आहे ती मी पूर्ण करणार आहे आणि तुम्ही चॅनलला असंच प्रतिसाद द्या. मला कमेंट्समध्ये कळवत जा की तुम्हाला कसे वाटतात व्हिडिओज, कसे नाही. ते मला मोटिवेट करतात की नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी, व्हिडिओज तुमच्यासाठी आणावेत, चेसबद्दल तुम्हाला माहिती मिळावी. तर thank you, thank you very much. सगळ्यांचं खूप मनापासून धन्यवाद. चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मॅकडॉनल्ड्स जे आहे ते व्हाईट साईडनी खेळतात, त्यांनी खेळलं ई फोर. Labourdonnais हे फ्रान्सचे खेळाडू आहेत, त्यांनी सी फाय खेळलं. फ्रान्स आणि इंग्लंड त्या काळामध्ये खूप पुढे होते चेसमध्ये आणि दोन्ही साईडचे प्लेयर्स नेहमीच खूप छान खेळायचे. तर हा मॅच जो आहे तर त्यांच्यामध्ये खेळला गेला होता. Knight F three, knight C six, D four, C D four, knight D four आणि आता ई फाय खेळलं. तसं पाहायला गेलं तर ई फाय नंतर याला कलाशनिकोव व्हेरिएशन म्हणतात आणि आजकाल ही व्हेरिएशन खूप फेमस आहे. जवळपास तुम्ही म्हणू शकता एकशे ऐंशी वगैरे वर्ष झालेले आहेत आणि आत्ता एकशे नव्वद वर्ष झालेले आहेत. अठराशे चौतीस चौतीसमध्ये गेम खेळला होता, आता दोन हजार चोवीस आहे. तर एकशे नव्वद वर्षानंतर सुद्धा ही ओपनिंग जी आहे ती खूप भारी आहे आणि खूप फेमस पण आहे. आता मॉडर्न थेअरीनुसार इथे नाईट बी फाय खेळतात. ठीक आहे, गेममध्ये नाईट कॅप्चर सी सिक्स झालं होतं, मी त्याबद्दल तुम्हाला नक्की सांगणार आहे. पण बघूया आजकाल काय खेळतात. आजकाल लोक नाईट बी फाय खेळतात. आयडिया ही असते की नाईट डी सिक्स त्यांना यायचं आहे. ठीक आहे, तर आता डी सिक्स करून नाईटला इथं स्टॉप करतात आणि तुम्ही समजा डी सिक्स नाही खेळा, तुम्ही नाईट एफ सिक्स खेळा तर knight D six check, bishop captures D six, queen captures D six नंतर तुम्हाला थोडाफार तर इथे त्रास होणार आहे. आणि तुमचा king ला जर तुम्हाला सेफ ठेवायचा असेल तर तुम्हाला queen ई सेवन करून लॉंग कॅसलचा ट्राय करावा लागेल. तर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही इथे डी सिक्स खेळायला पाहिजे. आणि डी सिक्स नंतर आता नाईट वन सी थ्री एक चांगली मूव गृहीत धरल्या जाते, कारण आता डी फायचं जो स्क्वेअर आहे त्यावरती तुम्हाला कंट्रोल मिळालं पाहिजे. तर black players usually A six खेळतात, नाईटला मागे जावं लागतं, मग नाईट एफ सिक्स येतो, डी फायवरती थोडं कंट्रोल येतं. ब्लॅक जो आहे बिशप जी फाय नंतर थोडासा अडचणीत असं वाटतं आपल्याला, पण इथे तुम्ही जर व्यवस्थित जर खेळात तर तुमची पोझिशन ठीकठाक असणार आहे. कशी तर बघा, इथे बऱ्याच मूव्ज आहेत खेळण्यासाठी. बी फाईव्ह आणि बिशप ई सिक्स या दोन मेन मूव्ज आहेत. बी फाय जर तुम्ही खेळा तिथे तर आयडिया ही आहे की बी फोर येऊन पीसवरती अटॅक करायचा आहे. तर इथे नाईट डी फाय चांगली मूव गृहीत धरल्या जाते. त्यानंतर bishop E seven, bishop captures F six, bishop captures F six नंतर सी थ्री खेळायचं. आता बरीच थेरी आहे, मी पूर्ण थेरीमध्ये आता जाणार नाही, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो की या पोझिशनमध्ये डबल एज पोझिशन म्हणता येईल तुम्हाला. दोन्ही साईडला इक्वली चान्सेस आहेत. व्हाईटचा नाईट जो आहे ए थ्रीवरती तो गेममध्ये सी टूवरनं ई थ्रीवरती येतो आणि युजली ब्लॅक साईडचे प्लेयर्स जे असतात ते बिशप ई सिक्स करून बिशप जी फाय करून कॅसल करून एफ फाय खेळण्याचा ट्राय करतात. तर दोन्ही साईडनी आयडियाज आहेत. ठीक आहे, तर बघूया या गेममध्ये काय झालं होतं. ठीक आहे, आजचा गेम जो आहे तो तुम्हाला मी एकदम आरामशीर दाखवणार आहे. व्हिडिओ जो आहे थोडासा मोठा पण असू शकतो, पण तुम्हाला बऱ्याच गोष्टींबद्दल माहिती नक्कीच मिळेल आणि हा खूपच सुंदर गेम आहे. ठीक आहे, तर पुढे वळूया. गेममध्ये नाईट कॅप्चर सी सिक्स झालं होतं, त्यांनी बी कॅप्चर सी सिक्स मारलं. एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्हाला संधी मिळेल की एका पॉननी कॅप्चर करण्याची आणि ते पण सेंटरच्या दृष्टीने, सेंटरच्या दिशेने जर तुम्ही कॅप्चर करू शकत असाल तर नक्कीच करायला पाहिजे, कारण तुम्ही सेंटर कंट्रोल करण्यासाठी त्या पॉनचा उपयोग करू शकता. ठीक आहे, तर इथे व्हाईटनी बिशप सी फोर केलं, डी फायवरती कंट्रोल पण आलं आहे आणि एफ सेवनवरती पण अटॅक आहे. तर ब्लॅकने इथे नाईट एफ सिक्स खेळला. आता ई फोरवरती अटॅक आहे त्यांचा, तर बिशप जी फाय नंतर नाईटला पिन केलं आहे. अनपिन करण्यासाठी बिशप ई सेवन त्यांनी खेळलं आणि या पोझिशनमध्ये व्हाईटने मे बी कॅसलिंग एक ऑप्शन होतं त्यांच्याजवळ किंवा नाईट सी सिक्स पण त्यांना खेळता आलं असतं, पण त्यांनी इथे queen ई टू खेळलं. तर queen ई टू नंतर त्यांना दोन गोष्टी आहेत. एक तर त्यांना F one to A six हा जो डायगोनल आहे त्यावरती कंट्रोल करायचा आहे आणि ई फाईलवरती सुद्धा त्यांना थोडंफार तरी प्रेशराईज करायचं आहे. तर त्यांनी ब्लॅकनी या पोझिशनने विचार केला की मला तर कंट्रोल करायचं सेंटर, तर त्यांनी खेळलं डी फाय. आता डी फाय नंतर तुम्ही जर ह्याला मारलं तर बिशप बी फाय चेक देऊ शकता आणि बिशप बी फाय चेक नंतर तुम्ही बिशप डी सेवन जर खेळलात तर बिशप कॅप्चर्स डी सेवन नंतर नाईट कॅप्चर्स डी सेवन मारणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. का? कारण ई फायवरची पॉन जी आहे ती तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे. आता bishop E seven queen E seven नंतर मला तरी वाटतं की ही पोझिशन ब्लॅकसाठी चांगली आहे, कारण दोन पॉन सेंटरमध्ये पण आहेत आणि लगेच कॅसल करून रुक बी एट येऊन रुक सी एट येऊन मला वाटते ब्लॅकचे या पोझिशनमध्ये जास्त प्रेशर आहे. ठीक आहे, तर त्यांनी या गेममध्ये डी फायवरती मारण्याच्या ऐवजी व्हाईटनी बिशप कॅप्चर्स एफ सिक्स मारलं. आता बिशप कॅप्चर्स एफ सिक्स नंतर बिशप कॅप्चर्स एफ सिक्स, आता उंटावरती अटॅक आहे तर त्यांनी बिशप बी थ्री खेळलं. आता त्यांनी कॅसल आणि कॅसल, आता दोन्ही साईडनी कॅसल केली. ठीक आहे, आता तुमचे जे पीसेस आहेत ते कुठले बाकी आहेत ते तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आता गेममध्ये लक्षात ठेवा की प्रत्येक पीसला व्हॅल्यू असते. व्हॅल्यू म्हणजे काय, की तुम्ही तो पीस कुठे ठेवता त्यावर त्याचं फ्युचर जे आहे ते डिपेंड करतं. तुम्ही जर खराब ठिकाणी, तर खराब म्हणजे ज्या ठिकाणी त्याला काही चान्स नाही आहे पुढे फ्युचरमध्ये, अशा ठिकाणी जर तुम्ही पीस ठेवलं तर त्या पीसची व्हॅल्यू जी आहे ती कमी होणार आहे. आणि तुम्ही असं पीस अशा ठिकाणी ठेवलं की ज्या ठिकाणावरनं त्याला चांगला अटॅक मिळू शकतो फ्युचरमध्ये, तर त्या पीसची व्हॅल्यू तुम्ही वाढवू शकता. ठीक आहे. तर पीसची व्हॅल्यू कमी जास्त होत राहते डिपेंडिंग ऑन तो पीस तुम्ही कुठे ठेवला आहे. तर विचारपूर्वक पीसची डेव्हलपमेंट तुम्ही करायला पाहिजे. तर या पोझिशनने ब्लॅकने काय खेळलं, ब्लॅकने खेळलं ए फाय. आता ए फाय खेळल्यानंतर दोन आयडियाज आहेत. एक तर आहे बिशप ए सिक्स करून queen आणि रूक, इनडायरेक्टली रूकवरती पण अटॅक होतोय आणि तुम्हाला एक्सचेंज अप पोझिशन मिळू शकते. आणि दुसरी एक खूप छान मूळ आहे, आयडिया आहे, ती आहे ए फोर खेळण्याची. आता ए फोर नंतर बी थ्रीवरचा जो बिशप आहे तो ट्रॅप होतोय. ठीक आहे. तर आता इथे व्हाईटला काहीतरी करावं लागेल. तर व्हाईटने काय केलं, व्हाईटनी ई कॅप्चर्स डी फाय मारलं. तर सी कॅप्चर्स डी फाय तुम्हाला मारावं लागेल. तुम्ही इथं ए फोर जर खेळात तर बिशपला जागा आहे. ठीक आहे. तुम्ही बिशप ए सिक्स जरी खेळात तरी बिशप इथे बी फोर सी फोरवरती येऊ शकतो, किंवा तुम्ही या पोझिशनला मला वाटते सी फोर पण मूव खेळू शकतात. ठीक आहे. तर दोन्ही ऑप्शन्स आहेत. तर व्हाईटला काळजी करण्यासारखं काही नाही आहे. तर या पोझिशनमध्ये सी कॅप्चर्स डी फाय त्यांनी खेळलं आणि आता सी कॅप्चर्स डी फाय नंतर रुक डी वन त्यांनी खेळलं. खूप छान मूव होती. ठीक आहे. रुक डी वन नंतर डी फाय पॉनवरती अटॅक आहे. तर ब्लॅकला वाटलं आपला पॉन जो आहे त्याला वाचवलंच पाहिजे, त्यांनी डी फोर खेळलं. ठीक आहे. आत्तापर्यंत सगळं काही व्यवस्थित चालू आहे. आता व्हाईटनी या पोझिशनला आपला घोडा जो आहे बी वनचा बी वनवरचा त्याला डेव्हलप करायला पाहिजे होतं. तर आता कुठे डेव्हलप करणार, तर तुमच्या जो नाईट डी टू आणि नाईट सी थ्री दोन्ही पण ऑप्शन्स आहेत. तुम्हाला वाटायचं नाईट सी थ्री कसं काय खेळणार, मारेल, पण तो मरत नाही आहे, कारण डी पॉन जे आहे ते पिन आहे. तुम्ही इथे नाईट सी थ्री पण खेळू शकता किंवा नाईट डी टू खेळू शकता, दोन्ही ऑप्शन्स आहेत. एकदाच का तुमचा घोडा गेममध्ये आला तर तुम्हाला बरेच चान्सेस मिळणार आहे. पण व्हाईटनी काय केलं, या पोझिशनला नाईट डेव्हलप करण्याच्या ऐवजी त्यांनी खेळलं सी फोर. आता त्याला वाटलं असेल की बाबा इथे एन पासंट होत नाही, लवकर पॉन पासर काढावी, काहीतरी करावं. पण या पोझिशनमुळे, या मूवमुळे काय झालं आहे, एक प्रॉब्लेम झाला आहे. हा जो उंट आहे तो या डायगनवरती बंद झाला आहे, एक तर ती गोष्ट आहे. आणि ब्लॅक जवळ महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर डी पॉन जी आहे ती कंप्लीट पास्ट पॉन मिळाली आहे. ठीक आहे. हा जो गेम आहे ना तो पास्ट पॉनवरती पण डिपेंड आहे. ठीक आहे. तर तुम्हाला कळेल नेमकं काय झालं नंतर पुढे. त्यांनी खेळलं queen बी सिक्स. आता लाबॉर्डिनेसने queen बी सिक्स खेळल्यानंतर इकडे थोडंफार तरी प्रेशर आहे. तर व्हाईटने काय केलं, एक ट्रिक लावली. व्हाईटने खेळलं बिशप सी टू. आयडिया काय आहे, जर लालच काय दिली की बी टू पॉन जी आहे या पोझिशनमध्ये ती मारण्याची लालच दिली आहे. तर आता तुम्ही queen कॅप्चर्स बी टू जर मारली तर ब्लंडर होणार आहे. का बरं, तर बिशप कॅप्चर्स सी टू नंतर queen चा जो अटॅक आहे queen वरती येणार आहे आणि तुम्हाला तो मारावाच लागेल आणि नंतर तुमचा queen जो आहे तो फ्रीमध्ये मारणार आहे. तर तुम्हाला तो वजीर तर काय देता येणार नाही. तर या पोझिशनमध्ये त्यांनी सिम्पल मूव खेळली बिशप बी सेवन. डेव्हलपमेंटवरती तुम्ही नेहमीच लक्ष द्यायला पाहिजे. तर त्यांनी बिशप बी सेवन खेळलं. आता बिशप बी सेवन नंतर त्यांनी नाईट डी टू खेळलं. आत्तासुद्धा तुम्ही मारू शकत नाही. आता तुम्ही जर मारलं या पोझिशनला विचार केला की चला आता आत्ता मारावं, तर नाईट ई फोर येऊ शकतो या पोझिशनला, किंवा तुम्ही उंट जो आहे त्याला बिशप डी थ्रीवरनं सपोर्ट करून पण खेळू शकता. किंवा एक गोष्ट जी आहे ती मला तरी वाटतं सगळ्यात चांगली मूव आहे या पोझिशनमध्ये, ती आहे queen डी थ्री. आता queen डी थ्री का चांगली आहे मूव? एक तर queen वरती पण अटॅक होऊ शकतोय, queen एच सेवनवरती पण अटॅक आहे आणि तुम्ही त्याला वाचवलं समजा आता बी जी सिक्स करून जर वाचवलं इथे, तर मला वाटते रुक बी वन नंतर बी सेवनवरचा जो पीस आहे तो नक्कीच फ्रीमध्ये मरणार आहे. तुम्ही इथे पॉन मारू शकता, पण त्यानंतर हा जो पीस आहे तो नक्कीच मरणार आहे. तर थोडं तर अवघड पोझिशन होणार आहे. एकच छान मूव वाटते मला या पोझिशनला, ती आहे ई फोर. पण ई फोर नंतर तुमची पॉन जे आहे ते परत वापस जाणार आहे आणि पॉन वापस गेल्यानंतर ब्लॅक जवळ जो आहे ते तेवढं जास्त कॉम्पन्सेशन मला तरी वाटत नाही, म्हणजे खूप चांगली पोझिशन असं आहे असं नाही. अपोजिट कलर बिशप असल्यामुळे गेम ड्रॉइश असू शकतो आणि व्हाईटचे पीसेस या पोझिशनला मला तरी वाटतं जास्त ॲक्टिव्ह आहेत, बरोबर आहे. तर त्यांनी काय केलं, बिशप बी टू मारलं नाही, त्यांनी खेळलं रूक ए ई एट. आरामशीर खेळायचं त्यांना. त्यांच्याजवळ बघा व्हाईट ब्लॅकजवळ दोन बिशप्स आहेत. आता दोन बिशप्स आहेत तर दोन बिशप्स ओपन पोझिशनमध्ये असतील तर खूप फायदा होतो. कसा होतो, काय होतो या गेममध्ये आपण बघूया. तर त्यांनी नाईट ई फोर खेळलं, उंटावरती अटॅक, बिशप त्यांनी मागे घेऊन गेला इथे, सी फाय खेळलं. आता या पोझिशनला ब्लॅकने खूप विचारपूर्वक एक खूप छान मूव खेळली. त्यांनी खेळली queen सी सिक्स. का बरं? तर queen सी सिक्स नंतर नाईट जो आहे त्याच्यावरती अटॅक आहे, पण इनडायरेक्टली कुठे अटॅक आहे? जी टू पॉनवरती. आणि आयडिया काय आहे इथे, एफ फाय करून नाईटला मूव्ह करायचे, नाईट मूव्ह झाला की queen captures G two checkmate होणार आहे. तर व्हाईटला या पोझिशनमध्ये एफ थ्री खेळावं लागलं. आता एफ थ्री खेळल्यानंतर काय झालं, इकडे विकनेसेस थोडेफार का असेना क्रिएट झालेत. आता विकनेसेसवरती आपल्याला अटॅक करायचा आहे, पण या पोझिशनमध्ये तुम्ही डायरेक्ट जर एफ फाय खेळायला गेलात तर नाईट डी सिक्स येऊन तुमचा जो उंटा आहे आणि वजीर आहे दोघ दोघांवरती अटॅक होणार आहे. तर तसं करायची गरज नाही. आणि तुम्ही आता रूक जर वाचवला तर नाईट कॅप्चर्स बी सेवन नंतर तुमचा अटॅक कमी होणार आहे, तर तसं पण करता येत नाही तुम्हाला. तर इथे त्यांनी मूव खेळली बिशप ई सेवन. आता बिशप ई सेवन काय खेळली त्यांनी, तर नाईट डी सिक्स त्यांनी स्टॉप केलं. ठीक आहे. तर व्हाईटने या पोझिशनला रुक ए सी वन खेळलं आणि आता ब्लॅकनी एफ फाय खेळलं. तर आपण एफ फाय खेळल्यानंतर प्रॉब्लेम काय आहे की queen सी फोर चेक येऊन king एच एट आल्यानंतर बिशप ए फोर येते. आता ऑफकोर्स लाबॉर्डिनाइजनी या पोझिशनला याचा विचार केलाच असणार आणि मी पुस्तकात पण वाचलेलं आहे की लाबॉर्डिनाइजनी या पोझिशनपासून दहा मूव्ज पुढेपर्यंत विचार करून ठेवला होता, काय काय करायचं काय नाही. आता त्या काळामध्ये म्हणजे एकशे नव्वद वर्षा पहिले क्लॉक्स काही एवढे जास्त लोक यूज करायचे नाही. तुम्हाला गेम खेळण्यासाठी बराच वेळ असायचा आणि गेम्स जे आहेत ते थांबवायचे पण, म्हणजे पूर्ण दिवसभर तुम्ही गेम खेळात आठ तास नऊ तास आणि त्यानंतर ते गेम थांबवायचे आणि पुढच्या दिवशी परत ते गेम त्यापासून सुरू करायचे. तर त्यांनी बराच विचार करून या पोझिशनला त्यांनी मूव खेळली queen एच सिक्स. आता त्यांनी एक्सचेंज देत आहेत बरं का, म्हणजे उंटाने हत्तीला मारू शकता तुम्ही. एक्सचेंज का बरं दिला असेल त्यांनी?
त्यांनी ॲक्शन दिलं कारण त्यांनी पाहिलं या पोझिशनमध्ये की व्हाईटचा जो king आहे तो खूप एक्सपोज्ड आहे. ब्लॅक बिशप घेऊन येतोय, हा रुक पण आहे आणि मेन गोष्ट काय आहे की एफ कॅप्चर्स ई फोर नंतर ई कॅप्चर्स एफ थ्री नंतर व्हाईटची जी king साईड आहे कम्प्लिटली डिस्ट्रॉय होणार आहे. आणि king साईड जर तुमची ओपन झाली तर king जो आहे तो checkmate व्हायला किती वेळ लागतो, बरोबर आहे. तर त्यांनी आता या पोझिशनला काय केलं, व्हाईटनी सी सिक्स मूव खेळली, उंटावरती अटॅक केला, उंटाला बंद पण केलं, कारण तुम्ही उंट जर बंद केलं नाही तुमचं तर अवघड होणार आहे या पोझिशनला. तर त्यांनी ई कॅप्चर्स एफ थ्री मारला. त्यांनी म्हणलं की तुम्हाला उंट मारायचा असेल तर मारा, काय हरकत नाही. या पोझिशनमध्ये काय मूव आहे, queen ई थ्री चेक. तुम्ही king एच वन जर खेळात तर F captures G two check, king captures G two मारल्यानंतर रुक एफ टू चेक. आता king एच वन जर खेळात तर queen एफ थ्री चेक नंतर queen जी टू checkmate होते. ठीक आहे. तर आणि तुम्ही king जी वन जर आलात या पोझिशनला तर या पोझिशनमध्ये सिम्पल checkmate काय आहे की रुक ई टू चेक. आता डिस्कवर्ड चेक बसतोय, queen नी चेक आहे. ठीक आहे. तुम्ही king एफ वन खेळा तर queen एफ टू checkmate आहे, king एच वन खेळा तर queen एफ थ्री चेक नंतर king G two queen G two checkmate होणार आहे. तर तुम्हाला एक बघा, उंट जो आहे बी सेवनवरचा तो त्यात तुम्हाला मारता येत नाही. गेमचा अनालिसिस जर मी तुम्हाला खूप फास्ट दाखवतोय असं वाटत असेल तर तुम्ही आरामशीर बघू शकता, पॉज करून बघू शकता. ठीक आहे. तर व्हाईटनी काय खेळलं, व्हाईटनी इथे रुक सी टू खेळलं. आता रुक सी टू खेळल्यानंतर ब्लॅकनी लगेच आपला queen जो आहे तो गेममध्ये आणला, queen ई थ्री चेक दिला, king एच वन आणि त्यांनी बिशपला वाचवलं, बिशप सी टू. एक अजून एक आयडिया होऊ शकत होती या पोझिशनमध्ये, ती होती एफ टू एक आयडिया होती, पण एफ टू लगेच या पोझिशनला जमत नाही. का जमत नाही आहे, कारण एफ टूची आयडिया काय आहे की मला माहिती आहे एफ वन पॉन queen केली तर मारता येतं, पण इथं queen ई वनची आयडिया आहे. पण queen ई वन नंतर तुम्हाला लगेच काही जिंकता येणार नाही, कारण queen एफ वन वापस येते. म्हणजे तुम्ही या पोझिशनला बी सेवन मारण्याचा प्रयत्न करू शकता. बी सेवन मारा तर queen E one check, queen F one खेळावं लागेल. आणि आता queen एफ वन नंतर ब्लॅक जो आहे खूप छान मूव आहे. तुम्ही व्हिडिओला पॉज करून परत विचार करू शकता काय खेळणार. तर इथं ब्लॅक जवळ खूप छान मूव काय आहे, queen कॅप्चर्स डी वन. का तर एफ वन पॉन नंतर queen होती आहे, queen झाल्यानंतर इथं checkmate होतं. ठीक आहे. तर तुमचा आत्तासुद्धा एफ टू खेळल्यानंतर बी सेवनवरचा जो बिशप आहे त्याला तुम्ही मारू शकत नाही. ठीक आहे. अजूनसुद्धा ते एक आहे, पण इथे रुक एफ वन त्यांचा जो चांगली मूव असू शकते आणि गेम पुढे खेळला जाऊ शकत होता. तर एफ टू एक इंटरेस्टिंग आयडिया होती गेममध्ये, पण त्यांनी काय केलं, बिशपला पहिले वाचवलं. एफ टू खेळता आला असता पण त्यांनी खेळलं नाही. तर बिशप सी एट त्यांनी खेळला. बिशप सी एट नंतर आयडिया ही आहे की बिशपला कधीतरी त्यांना इकडे पण घेऊन येता येईल. तर व्हाईटनी त्या लगेच बिशपला वाचवलं तिथे, बिशप डी सेवन खेळलं त्यांनी. आता त्यांनी एफ टू खेळलं. जसं तुम्हाला मी दाखवलं होतं की queen ई वनची आयडिया आहे, तर तुम्ही कुठली रँडम जर मूव खेळा तिथे एफ फोर वगैरे सारखी तर queen ई वन चेक येणार आहे, तुम्हाला हे खेळावंच लागेल इथे. त्यानंतर queen कॅप्चर्स डी वन नंतर एफ वन पॉन जे आहे ते queen बनणार आहे, त्यानंतर checkmate होणार आहे. तर तुम्हाला इथे निष्काळजीपणाने खेळून काही चालणार नाही. queen ई वन एक चांगली भारी आयडिया आहे. त्यांनी इथे रुक एफ वन खेळलं, त्याला स्टॉप केलं. आता रुक एफ वन नंतर त्यांनी आपले जे तीन पॉन आहेत बघा, त्यांनी एफ फायपासून सुरुवात केली होती, त्यांनी किती पुढे घेऊन गेलेत पॉनला.
एका घरावर राहिली आता queen बनण्यासाठी. तर त्यांचे बाकी दुसऱ्या पण पॉन आहेत. तर इथं त्यांनी खेळलं डी थ्री, रूकवरती अटॅक केला, रूकला सी थ्री खेळलं, पॉनला पिन केलं. पण त्यांनी म्हणे की काय हरकत नाही, पॉन सध्या पिन आहे पण मी त्याला लक-, नक्कीच पुढे घेऊन जाणार आहे. आता व्हाईट जवळ जो आहे त्या पोझिशनमध्ये जास्त रिसोर्सेस नाही आहेत बघा, खूप कमी मूव्ज आहेत. आणि ब्लॅक जवळ काय आयडिया आहे की पॉन पुश करून queen बनवायची आहे. तर त्यासाठी त्यांनी काय केलं, पहिले बिशपला इथून बोर्डवरनं हलवून टाकलं. आता बिशपला तिथं मारल्यानंतर त्यांनी ई फोर खेळलं, पॉनला डी थ्रीची पॉन जे आहे त्याला सपोर्ट केला. आता परत आयडिया काय आहे, queen ई वन खेळायची आयडिया आहे त्यांना. तरी ना queen सी एट खेळलं. त्यांना पण वाटलं की बाबा चला ब्लॅक जर ट्रॅपमध्ये फसलाच, त्यांनी जर queen ला मारलंच तर आपली चांदी होईल इथे queen चेक आणि नंतर इथे तर checkmate च होणार आहे. पण ब्लॅक जे होते Labourdonnais ते खूप हुशार प्लेअर होते, ठीक आहे. त्यांनी काय केलं, बिशप डी एट. ते म्हणे की बाबा मला कशाला मारायचं नाही आहे, पॉन जे आहे त्याला queen मी बनवू देणार नाही आहे. त्या पोझिशनला त्यांनी queen सी फोर खेळलं. queen सी फोर नंतर काय खेळणार, तुम्हाला तर मी आयडिया दोन तीन वेळा दाखवलेली आहेच. त्यांनी या पोझिशनला खेळलं queen E one. Idea simple आहे, तुम्हाला queen ला मारता येत नाही, कारण तुम्ही जर मारलं तर तो checkmate होणार आहे. तर रुक सी वन खेळायला लागला. आता रुक सी वन नंतर काय करणार, परत queen वरती अटॅक आहे, तर queen बाजूला खेळणार का तुम्ही? नाही. त्यांनी मूव खेळली डी टू. ते म्हणे की बाबा तू माझ्या ई वनवरच्या queen ला मार, काय हरकत नाही, तू जर मारलंस तर माझा queen तसा पण इथे बनणारच आहे, आणि तुम्ही जर हे मारलं तर परत queen बनणार आहे. तर पीस ऑफ पोझिशन आहे आणि checkmate पण होती आहे, ठीक आहे. फक्त तुम्ही ही गडबड करू नका, म्हणजे ही पण खेळू शकता तुम्ही मूव, तर रुक एफ वन पण येतं इथं, ठीक आहे. तर सगळ्याच गोष्टीमध्ये विन होते. तर डी टू नंतर त्यांनी खेळलं queen सी फाय. छोटीशी एक ट्रिक लावली की तुम्ही जर queen जर बनवलाच इथे चुकून तर queen एफ एट नंतर checkmate होणार आहे. पण ब्लॅकला ही छोटी तर गोष्ट कळणारच ना. तर ब्लॅकने काय केलं या पोझिशनमध्ये, रुक जी एट खेळलं. रुक जी एट नंतर रुकला काही टेन्शन नाही आहे आणि आता सी वनवरचा रुक मारण्यासाठी तयारी झालेली आहे. तर रुक डी वन खेळलं. आता ब्लॅकला वाटलं की चला आपली तिसरी पॉन बाकी आहे, ह्याला पण आपण पुढे ढकलूया. त्यांनी खेळलं ई थ्री. आयडिया सिम्पल आहे त्यांची बघा, ई टू खेळून दोन्हीवरती अटॅक करायचा आहे. तर त्यांनी queen सी थ्री खेळलं, पण त्या मूवचा काही फायदा झाला नाही त्यांना. queen कॅप्चर्स डी वन, एक खूपच भारी मूव त्यांनी खेळली. रुक कॅप्चर्स डी वन नंतर queen सॅक्रिफाईस दिलेला आहे आणि त्यांनी मूव खेळली ई टू. आता व्हाईटनी काही जरी खेळलं तरी ह्या तीन ज्या पॉन आहेत एफ टू, ई टू आणि डी टूमुळे नक्कीच queen बनणार आहे आणि queen झाल बनल्यानंतर checkmate नक्की होणार आहे. तर या पोझिशनमध्ये मॅकडॉनल्डनी म्हणे की बाबा चला मी हरलो, त्यांनी रिझाईन केलं आणि मला वाटतं हा गेम खूपच सुंदर आहे. तीन पॉन शेवटी त्यांनी बोर्डवरती सेकंड रँकवर आणून अपोनंटला अक्षरशः checkmate केलं. तर ही सगळी जी गोष्ट आहे ती सुरुवात झाली होती एफ फाय पॉनमुळे. तर किती पुढचा विचार करून प्लेयर्स खेळतात. त्या काळामध्ये चेसमध्ये अंडरस्टँडिंग खूप होती आणि फील्डवर जे प्लेयर होते त्यांनी म्हणलं होतं की pawns are the soul of chess, म्हणजे चेस बुद्धिबळाची जी आत्मा आहे ती पॉन्स आहेत. भले त्यांना खूप कमी विचार करतात लोकं की पॉनच आहे, प्यादा आहे, त्याचं काय व्हॅल्यू आहे, पण प्यादी कुठेपर्यंत पोहोचली आहे त्यानुसार त्याची व्हॅल्यू जी आहे ती वाढते. पॉनचं जे queen पण होऊ शकते, वजीर बनू शकतो. तर चेसमधून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. मला वाटतं तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो आवडला असेल, ॲनालिसिस आवडला असेल तर आपण नक्कीच उद्या नक्की भेटू. तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींजवळ हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. Incredible Chess Marathiला असंच सपोर्ट करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.